वाळव्यात अठ्ठावीस एप्रिलला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची होणार सभा युवा नेते गौरव नायकवाडी यांची माहिती हातकणंगले मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ वाळवा येथील हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह आणि धरणग्रस्त कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला आहे या निर्धार मेळाव्यास महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत रविवारी अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता बाळवा येथे हुतात्मा किसन अहिर विद्यालयाच्या पटांगणावर भव्य सभा होणार असल्याची माहिती युवा नेते गौरव नायकवाडी यांनी पत्रकार परिषदेत दिली या कार्यक्रमासाठी आमदार विनय कोरे माजी मंत्री सदाभाऊ खोत वैभव कका नायकवाडी भाजपा जिल्हाध्यक्ष अनिशिकांत पाटील राहुल महाडिक आनंदराव पवार भीमराव माने सम्राट महाडिक सत्यजित देशमुख वैभव पाटील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे केदार पाटील विक्रम पाटील भाजपचे सी बी पाटील आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत तसेच हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत यावेळी केदार नायकवाडी उमेश कानडे डॉक्टर राजेंद्र मुळी उमेश भोरपडे मानाजी सापकर संजय अहिर डी सी शेळके बाळासाहेब आचरे आणि वलांडकर आदी उपस्थित होते नमस्कार लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांची अठ्ठावीस तारखेला सायंकाळी सहा वाजता वाळव्यामध्ये जाहीर सभा होणार आहे या सभेला हातकलंगडे मतदारसंघातून आणि वाळवा तालुक्यातून मोठ्या संख्येने उपस्थिती राहणार आहे तर आपण सर्वांनी या सभेला यावं लोकसभेच्या निवडणुकीला आणि दादा मानेंच्या प्रचारार्थ ही सभा आहे आणि आपल्या मतदारसंघातील वाळवा तालुक्यातील काही प्रश्नासंदर्भात धरणग्रस्त व हुतात्मा संकुलातील प्रश्नासंदर्भात ही सभा या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थिती राहावी सहा वाजता अठ्ठावीस तारखेला सभा सुरुवात होईल आणि त्या ठिकाणी आपल्या तालुक्यातील प्रमुख प्रतिनिधी सुद्धा या सभेला येणार आहे सर्व नेते मंडळी या ठिकाणी येणार आहेत तरी आपण बहुसंख्ये उपस्थिती ठेवावी ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी वाळवा